नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक 24 जुलै 2025चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज अहिल्यानगर येथे गावरान कांद्याच्या एकूण 53,983 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपरलॉटला 1650 रुपयांपासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 1200 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 2 नंबर क्वालिटीचे कांदे 800 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. 3 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 500 रुपयांपासून 800 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि 4 नंबर क्वालिटीचा कांदा 200 रुपयांपासून 500 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.